सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी काही गोष्टी विरोधकांकडून जाणून बुजून केल्या जात आहेत माझा उमेदवारीपासून खूप त्रास दिला जात होता आजही काही ठिकाणी बॅलेट युनिट डाव्या बाजूला ठेवण्यात येत आहे त्यामुळे माझं नाव लोकांना दिसू नये हा हेतू आहे मतदान केंद्राबाहेर नमुना लावताना सुद्धा जाणून बुजून ईव्हीएम मशीनचा न लावता पोस्टल मतदानाचा नमुना लावण्यात आला आहे प्रचार संपल्यानंतर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्याकडून मोठ्या प्रमाणात धमक्या दंडुकशाही पैशांचा अमाप वापर कार्यकर्त्यांना दमदाजी केली जाते यंत्रणेला हाताशी धरून प्रशासनाचा खूप मोठ्या प्रमाणात गैरवापर केलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप बदनामी सुरू आहे विरोधकांनी खालावल्यामुळे माझा आता विजय निश्चित झालेला आहे वसंतदादा घराण्याला संपवण्यासाठी एवढ्या वाईट पद्धतीची कूटनीती वापरतील असं वाटलं नव्हतं ही वेळ त्यांच्यावर आली आहे तर विशाल पाटील यांच्या बाबतीत जे काय चुकीचं व्हायरल होत आहे ते चुकीचंच आहे जनता चार जूनला हे नक्कीच दाखवून देईल असं विशाल पाटील यांनी सांगलीमध्ये बोलताना आहे सकाळी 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 प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली जवळजवळ अठराशेच्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे मी अपक्ष उमेदवार आहे मी अपक्ष उमेदवार असूनसुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे पोलिंग एजंट तिथे जाऊन बसलेले आहेत एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्हीसुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराचे मागे लोक लावू शकतात प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे चांगलं वातावरण आहे हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे मला उमेदवार मिळू नये मला चिन्ह मिळू नये माझं नाव बॅलेट पेपर पे, मशीनवर कमी खालती लागावं असे वेगवेगळे वेग प्रयत्न झाले कालही वेगवेगळे प्रयत्न केले गेले आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग बी यू युनिट जी म्हणतो जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही क आमचे लोक जागरूक असले बदल केलेला आहे बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे हे सुद्धा जाणून बुजून केलं पाहिजे केलेलं आहे कारण कन मतदार कन्फ्यूज हवा काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडूकशाही धमकेबाजी स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं ब करतोय बघतो असे भाषा करून गेलेले आहेत पैशाचा अमाप वापर गैरवापर केला आहे यंत्रणेचा गैरवापर केला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची पातळी परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकारे निश्चित आहे काही तुमच्या विरोधातले व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत त्याला कसं उत्तर द्या हा विरोधातले नाही हे जाणून बुजून बदनामी करणारे व्हिडिओ आहेत हे ह्याला काय उत्तर आपण देणार आहे ह्याच्यातून हेच कळते की ह्यांचा केवळानं प्रयत्न आहे की काय जमनाचं आता म्हटल्यावर काय ते दुसरं करून करायचं ह्या पातळीवर राजकारण नेतील एवढ्या खालच्या प दर्जाप्रमाणे आज आम्ही एवढं वर्ष राजकारणात आहे आम्ही आमचं कुटुंब आहे पण हा दर्जा एवढा खालवेल एक सीट जिंकण्यासाठी किंवा वसंतदादांच्या घराला संपवण्यासाठी ह्या एवढ्या वाईट पद्धतीची कुटनीती ही लोकं अवलंबतील असं वाटलं नव्हतं असो, हो असो शेवटी कौल ही जनताच देणार आहे काय वाटतं आपल्याला खूप मोठा प्रतिसाद आहे अनपेक्षित प्रतिसाद आहे मी विशाल पाटील म्हणून नाही तर जनतेचा उमेदवार म्हणून लढतो आहे जनतेने ही इलेक्शन मानावर घेतलेली आहे तुम्हाला पाहायला मिळेल ते दोन ते अडीच लाखाच्या फरकानं ह्या ठिकाणी ही सीट मी जिंकणार आहे दोन उमेदवारच प्रमुख उमेदवार राहणार विरुद्ध ही काँग्रेसच्या विचाराचा विशाल पाटील हीच लढाई ही आहे आणि विशाल म्हणजे मी ही लढाई खूप मोठ्या फरकाने जिंकणार आहे हे बघा निर्णय हा जनता घेते आणि जनतेला माहीत आहे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा ही जर कोण प्रभावीपणे मांडू शकते तर ते मी आहे आणि त्यामुळे मला प्रत्येक मतदार प्रत्येक ह्या महाविकास आघाडीच्या विचाराचा मतदार हा मलाच मतदान करणार आहे त्यामुळे थोडीसुद्धा आमच्यात मतविभागणी होईल असं वाटत नाही या उलट जे शिवसेना मागच्या भाजपवर लढत होती आत्तापर्यंत त्यामुळे त्यांच्या मतातच विभाजन होणार आहे आणि म्हणून माझा विजय जास्त चुकत झालेला आहे वातावरण अतिशय चांगलं आहे आणि मी माझं मत हे चार जूनलाच देईन आणि आज मी काही बोलणार नाही चार जूनलाच आपण भेटू आणि तेव्हा मी माझं मत देईन नाही दादांचा ज्या पद्धतीने अपप्रचार करत होते त्याबद्दल आप आपल्याला काय वाटतं काल आपण सोशल मीडियावर मला असं वाटतं की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि त्याच्यावरती मी मत मांडलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच प्रति प्रतिसाद आमचा खूपच चांगला होता आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे इलेक्ट मी जेवढे फिरले तेवढा खूप चांगला पाठिंबा पण आहे आणि चार जूनला आपल्याला ते नक्कीच दिसून येईल